नमस्कार, माझं नाव यामिनी रमेश सरदेशमुख. मी विलेपार्ले ईस्टला राहते, शिवानंद सोसायटी. मला गेली दोन अडीच वर्ष हा त्रास आहे की जेणेकरून मी चालू शकत नाही होते किंवा रिक्षेतही बसू शकत नव्हते. माझं जाणं येणं, कोणाकडेही जाणं येणं माझं पूर्णपणे बंद झालं होतं आणि मी जवळजवळ रांगत होते घरात बसून. तर मला माझ्या मुलाने ॲलोपॅथिक डॉक्टरांकडे नेलं, तिथे बरीच टेस्ट झाल्या, पण त्याने काही फरक पडला नाही. त्यांनी मला स्टिरॉईडची इंजेक्शन घ्यायला सांगितली, पण त्याचे साईड इफेक्ट खूप असल्यामुळे मी ते घेण्याचे नाकारले. शेवटी एक दिवस मी जय महाराष्ट्रवर चॅनल चालू केलं आणि त्याच्यावर मी बघितलं तर तिथे Amruta Chandorkar आणि योगेश चांदोरकर ह्यांचं मी ऐकलं. तेव्हा मी म्हटलं की हे जर विदाऊट विदाऊट औषधाने जर बरं होता येत असेल तर म्हटलं जायला काय हरकत आहे, एवढे आपण पैसे खर्च केले त्याच्यात हे एक प्रयोग करून बघावा. म्हणून मी तिकडे गेले आणि तिथे मा मी पहिल्यांदा फॉर्म भरला, सगळं माझं हे बघितलं, मला विचारलं कुठकुठले आजार होते, काय काय झालं तुम्हाला. आणि मग मला जी Treatment सुरू केली ती पहिल्यांदा Treatment मध्ये मला हुशारी वाटली आणि मी व्यवस्थित घरी आले. पण मला दीड महिन्यामध्ये जो काय फरक झाला की ती मी उठू शकले, व्यवस्थित चालू शकले. मला त्याच्याबद्दल खूप कुतूहल आहे आणि हे कसं शक्य आहे हेही मला त्याच्याबद्दल फारच अप्रूप आहे. मी निरामयची खूप खूप आभारी आहे आणि चांदोरकर आणि अमृता मॅडमची पण मी आभारी आहे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.